माननीय अजित देशमुख साहेब पुष्पहार अर्पण करत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाही का?
विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
धन्यवाद. मुंबई मोठं असं व्यक्तिमत्व आहे. त्यांचं सामाजिक आणि राजनीतिकमध्ये जास्त योगदान आहे. त्यांना अनेक पुरस्काराने सन्मानित केलं गेलेलं आहे, जसं आदर्श भूषण पुरस्कार, राज्यस्तरीय समाजरत्न गौरव पुरस्कार, अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केले गेलेले आहे. असे आठवले साहेब, धन्यवाद आपण आला. मुंबई
खास करून उपस्थित असलेले आताच्या संगीत क्षेत्रातल्या आदरणीय व्यक्तिमत्व आदरणीय सौ मधुमती पेठे मॅडम, पोलीस दलातले सेवानिवृत्त अधिकारी, जे राज्य गुप्तचर वार्ता विभागामध्ये सहाय्यक आयुक्त या पोस्टवर त्यांनी निवृत्ती घेतली. राज्य गुप्तचर वार्ता हा जो विभाग आहे, आता आम्ही सामाजिक चळवळ चालवतो, आंदोलन करतो, म्हणून आम्हाला जरा त्या विभागाशी संलग्न राहावं लागतं. आम्हाला माहिती आहे की ते त्यांचं कार्य कसं असतं, काय असतं. अतिशय उत्तम अशा पद्धतीचं अजित देशमुख साहेबांचं पोलीसमध्ये नावाचं त्यांचं पुस्तक, त्यावरचे त्यांचं विमोचन तुम्ही ऐकला. ॲडव्होकेट आपल्या सॉरी डॉक्टर रुचिता ओमप्रकाश दुबे मॅडम, त्या नालासोपारा मेडिकल कॉलेज आणि ग्रामीण रुग्णालयाच्या विश्वस्त आहेत. त्याचबरोबर आदरणीय राजेंद्र लकेश्री सर. सगळ्यात महत्त्वाचं माझं म्हणजे तुम्हाला जन्मतारीख सांगतो. माझी जन्मतारीख आहे 1/12/75. इथं सगळे जे मंडळी बसले त्यांचे 1970च्या पूर्वीचं कार्य आहे आणि मी 1975 नंतरचा इथे येऊन बसलेलो आहे. अतिशय आदर्शवत असणारी ही व्यक्ती आहे, या सर्वजण व्यक्ती आहेत. आणि मी असा इथपर्यंत का आलो तर त्याचं कारण असं आहे, माझे एक कविवर्य पाटलोबा पाटील नावाचे गुरु आहेत, जे महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं साहित्याच्या माध्यमातून पुढे जातात. सध्या ते बांबू लागवडीच्या संदर्भात काम करतात. मी जेव्हा कॉलेज जीवनात होतो तेव्हा त्या काळामध्ये बीकॉमला होतो मी आणि आमचे प्राध्यापक चंद्रकांत मोरे हे बीकॉमचे अकाउंटन्सीचे क्लास घ्यायचे आणि तिथे प्राध्यापक आपले हे पाटलोबा पाटील तिथं चंद्रकांत मोरे सरांना भेटायला यायचे. मी माझ्या जीवनामध्ये जी काही दोस्ती केली, जे माझे जे मित्र होते, माझे वर्गमित्र आणि किंवा मित्र माझ्या वयाचे कधीच नव्हते, माझ्यापेक्षा डबल वयाचे जी लोक होती त्यांच्याबरोबर मी नेहमी मैत्री करत राहिलो आणि आज मला ह्या सगळ्या ज्येष्ठ लोकांच्या सोबतीनं संगतीनं बसण्याची या मैत्रीतनं झाली. आणि खास करून मी तुम्हाला सांगतो, हे जे जनहित फाउंडेशन तिसरा वर्धापन दिन आणि राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी माझ्या गावचे लोकनियुक्त सरपंच आदरणीय डॉक्टर CD Patil sir या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे या ठिकाणी मी परत एकदा हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर खिद्रापूर माझ्या गावाशेजारीच असणारे एक नदीकाठचं एक कोपेश्वर मंदिर माहिती असेल तुम्हाला, प्रसिद्ध कोपेश्वर मंदिर, त्या गावचे रहिवासी असणारे आणि मूळ खिद्रापूरचे पण उद्योगधंद्याच्या बाबतीत पिंपरी चिंचवड या ठिकाणी त्यांनी आपला व्यवसाय स्थापन करून एक मोठ्या पद्धतीने व्यवसायामध्ये उत्तम यश स्थापन केलं, ते BA Patil साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. खास करून आमच्या शिरोळ तालुक्यातले ज्येष्ठ पत्रकार आदरणीय दगडूसाहेब माने, दैनिक पुण्यनगरी या वृत्तपत्रातनं खूप अनेक वेळा म्हणजे खूप वर्ष खूप ते काम करतायत आणि ते स्वतः संगीत त्याचबरोबर एक कलाकारही आहेत. आमचे खैंदुळकार राजेंद्र प्रधान साहेब शिरोळ तालुक्यातले, खैंदुळ नावाचं त्यांचं एक पत्रीय नाटक आहे. साधारणपणे कितवा प्रयोग झाला त्यांचा? विक्रमी रेकॉर्ड 36 तास, एकाच वेळेला 36 तास खैंदुळ नावाचा त्यांनी प्रयोग पूर्ण कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकामध्ये त्यांनी केलेला आहे. त्यांचे या ठिकाणी स्वागत आहे. आमचे परममित्र आदरणीय सेनापती भोसले सर, तेही भोसरवाट आमच्या कोल्हापुरातून आलेले आहेत. माझे स्नेही मित्र अनिल लोंढे साहेब तेही या ठिकाणी आले आहेत. आणि खास करून कोल्हापूर येथून माझ्यासोबत आलेले मच्छिंद्र रुईकर साहेब, त्याचबरोबर संजय कांबळे साहेब, राजू मोमीन आणि नितेश कुमार दीक्षांत असे बऱ्यापैकी कोल्हापूरहून सुद्धा या ठिकाणी मोठ्या पद्धतीनं आपल्या ठिकाणी या ठिकाणी हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी लोक आलेले आहेत. आमच्या पँथर आर्मी स्वराज क्रांती सेनेचे महाराष्ट्राचे प्रमुख घोलप साहेब ते या ठिकाणी आहेत. मी परत एकदा सर्वांचं स्वागत करतो आणि जास्त काही वेळ घेत नाही, कारण का तुम्ही आता एवढ्या सगळ्या दिग्गज व्यक्तिमत्वांचं ऐकलेलं आहात. माझ्यापेक्षा ते मोठ्यानं ज्येष्ठ आहेत आणि त्यांनी एवढा आपल्याला अनुभव सादर केलेला आहे की निश्चितच तुम्हाला तुमच्या पुढच्या जीवनामध्ये हे जे काही तुम्हाला पुरस्कार भेटतायत आणि हे जे काय प्रेरणा आहे ही प्रेरणा फक्त 2च मिनिटांमध्ये मी तुमचा वेळ घेतोय की हे जे काय पुरस्काराचे कार्यक्रम आहेत सन 2018 पासून जामसंडे सरांची आणि माझी फार खूप जुनी ओळख नाहीये, फक्त 2 वर्षाची ओळख आहे, पण आम्ही 2018 पासून हे अशा पद्धतीचे पुरस्कार देण्याचा उपक्रम आम्ही सातत्याने करत असतो.
आमचे कोल्हापूर शाहू स्मारक भवनामध्ये कार्यक्रम झाले, इचलकरंजी येथे हॉटेल कॅप्सन येथे कार्यक्रम झाले, पुण्यामध्ये आमचे जवळजवळ 8 ते 10 वेळा पुरस्काराचे सर कार्यक्रम झाले. त्यानंतर वाशिममध्ये येथे या ठिकाणी झाला आणि काल परवा मॅडमच्या अध्यक्षतेखाली आपण नारी शक्ती पुरस्कार दिला होता आपल्या दसऱ्याच्या महोत्सवाच्या निमित्ताने. मॅडम त्यावेळेला प्रमुख पाहुण्या म्हणून त्या ठिकाणी आल्या होत्या. आणि हे पुरस्कार आम्ही का देत असतो? आता लंकेश सरांनी म्हटलं की पुरस्कार शासनाचे मिळतात, पण शासनाचे पुरस्कार मिळत असताना कुठल्या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला वशिला लावावा लागतो. वशिला विशिला काय नाही, ज्या पक्षाचं सरकार असतं त्या पक्षाच्याच कार्यकर्त्यांना ते पुरस्कार दिले जातात. आणि म्हणून आम्ही समाजातल्या तळागाळामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या माणसांना त्याच्या पाठीवर कौतुकाचे थाप मारायची आणि त्यांना समाजाची खरी सेवा करण्यासाठी आपण भाग.